झेड प्लस सुरक्षा नको, धोका काय ते सांगा, शरद पवार यांनी नाकारली सुरक्षा. नवी दिल्ली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या सुरक्षा व्यवस्थेत वाढ करून त्यांना झेड प्लस सुरक्षा प्रदान करण्याचा निर्णय केंद्रीय गृहमंत्रालयाने घेतला असला तरी याबाबत सुरक्षा संस्थांनी सांगितलेले काही उपाय अमान्य करत पवार यांनी ही सुरक्षा नाकारली आहे. पवार यांच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतल्यानंतर केंद्रीय संस्थांनी त्यांना केंद्रीय राखीव पोलीस दलाची सीआरपीएफ झेड प्लस सुरक्षा पुरविण्याचा निर्णय घेतला होता. मात्र, धोका काय आहे आणि सुरक्षा का वाढविली जात आहे हे आपल्याला कळविले नसल्याचे कारण देऊन पवार यांनी सुरक्षेसंबंधी काही प्रस्ताव फेटाळले आहेत. शुक्रवारी शरद पवार यांची सीआरपीएफ अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली. या बैठकीत पवार यांना देण्यात येणाऱ्या सुरक्षा व्यवस्थेची माहिती देण्यात आली. त्यावर पवार यांनी काही सवाल उपस्थित केले आणि सुरक्षा निवासस्थानी नाकारली. हे होते सुरक्षेचे प्रस्ताव. पवार यांनी राजधानीत आपल्या निवासस्थानी अधिक सुरक्षा जवान तैनात करण्यास तसेच दिल्लीत येण्या जाण्यासाठी वापरण्यात येणारे वाहन बदलण्यास आणि प्रवासादरम्यान वाहनात दोन सुरक्षा जवान तैनात करण्याचा प्रस्ताव फेटाळला आहे. सुरक्षेचा उपाय म्हणून पवार यांच्या दिल्लीतील निवासस्थानाच्या संरक्षक भिंतीची उंची वाढवली जाणार होती.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.